तर माझं नाव सर्पमित्र कपिल वसुरे. तर लहान या शिवारामध्ये एक 10 ते 12 फीट अजगर आढळून आल्याने ऊसतोड कामगार त्या ठिकाणी काम करत होते. पण काम करत असताना अर्ध्यात गेल्यानंतर त्यांना मोठा एक 40 ते 45 केजीचा पायथन दिसून आला. पण त्यांनी त्याच सापाला बघून सर मला कॉल केला आणि कॉल केल्यानंतर मी लगेच त्या ठिकाणी जाऊन बघितलं तर त्या ठिकाणी भल्ला मोठा हा अजगर एक लांडुर्णी या पक्षाला निगळला होता. पण त्याला ज्यावेळेस धरला आपण त्यावेळेस त्याने तो पक्षी सोडला आणि अटॅक करायच्या मूडमध्ये होता. पण अटॅक करते वेळेस त्या ठिकाणी अनेक छोटे छोटे लेकरं सुद्धा होते आणि त्यांना देखील हानी पोहोचवली असती. पण जर कदाचित या ठिकाणी कोण्याही शिवारात देखील साप दिसला तर सर्पमित्राशी संपर्क करून आपण साप रेस्क्यू करावा.
कुठं सोडला आणि किती किलोचा होता?
आपण तो साप लहान म्हणजे एक जंगलामध्ये रेस्क्यू या ठिकाणी जंगलामध्ये ड्रॉप करून आपण त्या ठिकाणी ड्रॉप केलेला आहे. आणि विशेषतः तो साप जास्त वेळ ठेवता पण आपल्याला येत नाही, त्यामुळे आपण त्याला त्या ठिकाणी ताबडतोब जंगलामध्ये नेऊन ड्रॉप केलेला आहे.
तुम्हाला काय मानधन वगैरे काय भेटते की नाही?
नाही, शासनाचं आजपर्यंत कोणतंही मानधन नसताना देखील सर्पमित्र आतापर्यंत 48 ते 48,000 प्लस सर्पमित्र महाराष्ट्रामध्ये काम करतात, पण कोणतंही शासनाचं आजपर्यंत मानधन भेटलेलं नाही आणि शासन आजपर्यंत अक्कण धोक्यावर धोके धोक्यावर धोके चालू आहे शासनाचे.
वरील अंदाजे किती पकडले आतापर्यंत?
आजपर्यंत आम्ही काम आमचं स्वतःचं काम सोडून आम्ही साप किंवा इतर कोणताही प्राणी आढळून आला तर आम्हाला कॉल आल्यानंतर आम्ही लगेच जातो त्या ठिकाणी. साप किंवा कोणताही प्राणी आम्ही ताबडतोब काबीज करतो आणि जंगलामध्ये नेऊन सोडतो. पण आम्हाला आजपर्यंत एक तर पेट्रोलचा चार्ज पण नसतो आणि आमचा कामाचा पण चार्ज नसतो, तरी पण आम्ही एक म्हणजेच की एक मानव कल्याणासाठी काम करता म्हणून करता, पण शासनाने याची कुठंतरी तर अशी दखल घेऊन सर्पमित्राला प्राणीमित्राला कुठेतरी मदत करावं अशी अपेक्षित आहे.